महाड शहरात महाविकास आघाडीची निदर्शने, जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात महाविकास आघाडी रस्त्यावर. राज्य सरकारकडून लागू करण्यात आलेल्या जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात आज महाविकास आघाडीचे नेते राज्यभरात आंदोलन करत आहेत. रायगड जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या आंदोलनात उतरले आहेत. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत या जनसुरक्षा कायद्याला विरोध केला आहे. सरकारने काढलेला हा कायदा जनतेचा तोंड दाबण्याकरिता हा कायदा अंमलात आणायलाय, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी हल्लाबोल केलाय. यावेळी शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना आणि शेकाप इतर पक्षीय कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झालेत. जनसुरक्षा विधेयक कायदा लादलात तर इंग्रजांना भारतीयांनी पळवलं तशी वेळ या सरकारवर आल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या कार्यकर्त्यांनी सरकारला दिला आहे.
आम्ही दरवर्षी भेट देतो, आमचं कर्तव्य आहे ते, कारण ज्याने या देशासाठी, या मातृभूमीसाठी आपले प्राणाचं बलिदान दिलं आणि ते पण दहावी नववीला असणाऱ्या आमच्या त्यावेळच्या मुलांनी, मग आमचं कर्तव्य काय बनतं की वर्षातून एकदा त्यांना येऊन विनम्र अभिवादन करायचं आहे आणि ते मी गेल्या अनेक वर्ष करतोय आणि याच्या पुढेही करत राहणार आहे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो.